भाजपला सर्वात मोठा धक्का, नेमकं प्रकरण काय जाणून घेऊया आपल्या Marathi Yuvak या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्कीच सबस्क्राईब करा अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी. तर चला मित्रांनो, आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यात लोकसभेला भाजपला आपल्या हक्काच्या जागा जमवाव्या लागल्या होत्या. अशा असताना आता मुंबई पदवीधर आणि मुंबई शिक्षण मतदार संघाच्या निवडणुकीवर भाजपने आपले लक्ष केंद्रित केले होते.
या दोन्ही जागा भाजपला जिंकता आल्या नाही आहेत, त्यामुळे भाजपला मोठा धक्का बसला आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघातून ठाकरे गटाचे अनिल परब यांच्या विजयाने पदवीधर मतदारसंघ ठाकरे गटाने हाती राखला आहे. तर मुंबई शिक्षण मतदारसंघात ठाकरे गटाचे जगन्नाथ अभंकर यांनी हजार त्र्याऐंशी मते मिळून भाजपला पराभूत केले आहे. त्यामुळे भाजपच्या नेत्यांना मोठा धक्का बसला. कोकण पदवीधरमध्ये भाजपचे भाजपने यश मिळवला. या ठिकाणी निकाल आधी स्पष्ट होता. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे निरंजन डावखरे यांनी काँग्रेसचे रमेश कीर यांच्यात थेट लढत झाली. मुंबई पदवीधर मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाने विजयी मारले आहेत. तसेही भाजपने निर निरंजन डावखरे यांच्या रूपाने कोकण पदवीधर मतदार मतदारसंघ आपल्या हाती राखवण्यात यश मिळवले आहे. याचमुळे काहीसे यश भाजपला मिळाले आहे. या ठिकाणी डावखरे यांना एक लाख सातशे एकोणीसमध्ये तर काँग्रेस कीर यांना अठ्ठावीस हजार सहाशे पाचमध्ये पडली. यामुळे डावखरे बहात्तर हजार एकशे चौदा मतांनी विजयी झाले. यामुळे याकडे सर्वांचे लक्ष लागले. नाशिकमध्ये शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीची मतमोजणी तब्बल चोवीस तासापासून सुरूच होती. पहिल्याच पसंती क्रमांकाचा कोटा पूर्ण न केल्याने केल्याने दुसऱ्या पसंतीच्या मतदारसंघाच्या मत मत मतगणना सध्या सुरू आहे. या ठिकाणी नेमकं कोण विजय होणार हे रात्री उशिरापर्यंत समजले नव्हते. या पहिल्या आणि दुसऱ्या पसंतीच्या मत मतमोजणीपासून शिवसेना शिंदे गटा गटाचे किशोर दराडे हे आघाडीवर आहेत. यामुळे या ठिकाणी त्यांच्याच विजय होणार हे नक्की आहे. याबाबत घोषणा देखील झाली आहे. त्यामुळे ही जागा शिंदे गटाकडे गेल्याचे सांगितले जात आहे.